नमस्कार, मी bhimrao Kadale Patil, BKP मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज चर्चा घेऊन आलोय म्हणजे इंदापूर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक सूर्यकांत कोकणे यांच्यावरती त्यांच्याच पोलीस स्टेशनचे पोलीस हवालदार केमधारे यांनी गंभीर आरोप काल केले होते आणि चिठ्ठी लिहून ते घरातून गायब झालेले. त्यांनी असं म्हटलेलं आहे की मला वरिष्ठ पोलीस निरीक्षक सूर्यकांत कोकणे यांचा त्रास आहे आणि अजून दोन हवालदार म्हणजे रासकर असं काहीतरी नाव आहे, असे दोन हवालदार हे मला जाणीवपूर्वक त्रास देत आहेत आणि माझं जीवन उद्ध्वस्त करीन असं मला धमक्या देत आहेत. तर त्यांचे ते काल परवा सकाळीपासूनच घर सोडून निघून गेलेले चिठ्ठी लिहून त्यांचा अजूनपर्यंत तपास नाही. सदर बातमी ही पुणे ग्रामीणचे पोलीस अधीक्षक गिल साहेब तसंच महाराष्ट्राच्या गृहमंत्र्यांपर्यंत जाऊन थेट पोहोचलेली आहे. आणि केमधार म्हणून जे हवालदार आहेत त्यांच्या पत्नीनं काल इंदापूर पोलीस स्टेशनला तक्रार दिली आणि पत्रकार परिषदेत पत्रकारांना माहिती दिली. तर सुरुवातीला आपण तोच व्हिडिओ पाहणार आहेत, तर त्याच विषयाची आज चर्चा घेऊन आलो. तर चला, सर्वप्रथम आपण जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती. आणि बघा, चला चर्चेला सुरुवात करूया. पोलीस दलामध्ये अंतर्गत वाद, अंतर्गत बदल्या, अंतर्गत वादाची कारणं वरिष्ठ कार्यालयाने कनिष्ठ कार्यालयाला त्रास देणं हे काही नवं राहिलेलं नाही, जुनच झालेलं आहे. तेच प्रकरण अगदी इंदापूर पोलीस स्टेशन पर्यंत येऊन ठेपलेलं आहे. इंदापूर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सूर्यकांत कोकणे हे इंदापूर पोलीस स्टेशनच्याच केमधारे म्हणून एक हवालदार आहेत, त्यांच्या आरोपामुळं व्यथित झालेले आहेत असंच म्हणावं लागेल. कारण की काम करत असताना एखाद्याला काम सांगणं सुद्धा आता चुकीचं झालंय की काय असं त्यांना वाटत असेल. परंतु आता काय जे काय भांडण आहे ते दोघांमध्ये झालेलं आहे, दोघांनाच माहिती नेमकं काय झालेलं आहे, कशामुळं त्या केमधारेला त्रास दिला किंवा त्रास झाला केमधारेला, केमधारेने का आरोप केले याचा उलगडा जोपर्यंत केमधारे हवालदार सापडत नाही तोपर्यंत याचा उलगडा होत नाही. काल बघा, आता या केमधारेने परवा दिवशी एक चिठ्ठी लिहिली आणि चिठ्ठीमध्ये सूर्यकांत कोकणे आणि दोन हवालदारांची नावं लिहिली. यांच्यामुळे मला असा असा त्रास आहे, माझ्या जीवितास धोका आहे, मला जीव मारण्याची धमकी देत आहेत हे, तसंच माझं आयुष्य करिअर बर्बाद करण्याची धमकी देत आहेत, आयुष्य उद्ध्वस्त करण्याची धमकी देत आहेत, तर मला ह्या लोकांपासून त्रास आहे अशी चिठ्ठी लिहून ते घरातून निघून गेलेले आहेत. आता हे सगळं पाहिल्यानंतर काल केमधारे यांच्या पत्नीनं इंदापूर पोलीस स्टेशनला या म्हणजे सूर्यकांत कोकणे आणि दोन हवालदारांच्या विरोधात तक्रार दिली असं समजतं. त्यांनी काल पत्रकार परिषद देखील घेतली आणि पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी आपली भूमिका मांडलेली, ती अगोदर आपण ऐकूया.
आहेत, मात्र रात्रीपासून ते बेपत्ता आहेत. नेमकं काय प्रकरण आहे आणि त्यांनी एक घरामध्ये चिठ्ठी ठेवलेली आहे, ती चिठ्ठी काय आहे आणि काय नेमका मुद्दा काय आहे? तुम्ही आता पोलीस स्टेशनला आलात, काय तक्रार तुम्ही दाखल केली आणि पोलिसांनी तुम्हाला काय सांगितलं?
माझे मिस्टर, मी सकाळी उठले 7ला, त्याच्या आधीपासून घरात नाहीत. मी 8च्या नंतर रोज सकाळी क्रिकेट खेळायला जातात. 8च्या नंतर मी त्यांच्या मित्रांकडे चौकशी केली, तर मी सकाळी परत 8:30 वाजता माझा मोबाईल बघितला, तर माझ्या मिस्टरांनी माझ्या मोबाईल एक रेकॉर्डिंग आणि एक चिठ्ठी पाठवली. त्यात PI साहेब, सूर्यवंशी आणि रासकर यांच्या नाव यांनी मला जीवे मारण्याची धमकी दिली असं त्यांनी मला सांगितलेलं आहे. त्याच्यामध्ये चिठ्ठीमध्ये त्यांनी लिहून ठेवलं.
कशामध्ये सांगितलं?
म्हणजे चिठ्ठी आधी त्यांनी मला मी मोबाईलवरची बघितली, परत मी घरामध्ये बघितल्यावर मला बेडच्या ड्रायव्हरमध्ये चिठ्ठी सापडली. त्यात परत मी रेकॉर्डिंग ऐकलं तर PI साहेबांची धमकी अशी आहे की म्हणजे नाही का तुला गाडून टाकील, तुला काय करू हा त्या व्यतिरिक्त तुम्ही माझ्या नवऱ्याला वैयक्तिक धमकी देता हे का, हा माझा प्रश्न.
तुम्हाला काय वाटतं की ह्या प्रकरणामध्ये का धमकी दिली गेली? नेमकं तुमच्या मिस्टरांनी तुमच्याबरोबर काहीतरी गोष्टी शेअर केल्या असतील की काय झालं, कशामुळे झालं?
ते मला म्हणत होते, त्यांच्याकडे प्रतिबंधाचा टेबल होता, त्यांची कारवाई तर सगळ्या पूर्ण होत्या, त्यांच्यावर कुठं काही नाही, पण त्यांच्या साथीला सूर्यवंशी हा कामाला होता टेबलला त्यांच्या साथीला. तर साहेबांचं म्हणणं की तो रात्रीच्याला कलेक्शन करतो, तो वाळूचं हे करतो, तर तुम्ही त्याला समजून घेतलं पाहिजे, तुम्ही काय त्याला म्हणजे आणि कधी काय बोलायला गेले की मी वरिष्ठ आहे, नाही तू वरिष्ठ आहे, तू त्याच्याकडे कामं करून घेतले. तो तर काय म्हणायला गेलं की तो म्हणायचा साहेबांनी बघून घेतले. साहेबांना म्हणलं माझा नवरा त्यांना म्हणला की मला दुसरा कर्मचारी द्या माझ्यासोबत कामाला, तरी साहेबांनी दिला नाही. मग ह्यांची दोघांची काही खरखर झालेली ही मला माहीत नाही, मी गावाकडे होते त्याच्यामुळे माहिती नाही. पण गेल्या महिन्यापासून ना त्यांची पगार नाही, काय नाही, काय नाही, ते ड्युटीला कुठं हजर झाले नाहीत, काय नाही. मी विचारलं तर म्हणायचं मला सुट्टी काढली म्हणायची. त्याच्यावर मला काय बाकीचं माहिती नाही. मी काल मी 2 दिवसासाठी इंदापूरला चला म्हणलं, आता पोराची शाळा भरली चला म्हणलं इंदापूरला, तर ते येत बी नव्हते. ते म्हणायचे नाही मला जायचं नाही. मी म्हणलं का, तर नाही तुला सांगतो परत. आणि त्यांनी मला काही बोललेच नाही. तर रात्री फक्त जरा टेन्शनमध्ये होते, काल दिवसभर फिरत होते. काल 5 वाजता मी आपलं मनाला शांती म्हणून त्यांना देवस्थानी पण घेऊन गेले की त्यांच्या एक प्रकारे त्यांच्या मनाला शांती भेटावी म्हणून. पण त्या त्या रेकॉर्डिंगमध्ये नुसार तर मला वाटतंय की PI साहेबांना नाही ना तसा अधिकार नाही ना, तुम्ही ड्युटी संदर्भात काय बी माझ्या नवऱ्याला बोला, पण धमक्या देणं हे कुठे गाडून टाकील असेल, PI बघितले असेल, हे ते, हे माझं फक्त म्हणणं आहे. माझ्या नवऱ्याला नाही मिळाला पाहिजे, नाही मिळाला तर मी पोलीस स्टेशन समोर माझ्या लेकरबाळासोबत मी पोलीस स्टेशन आत्महत्या करेन.
या व्यतिरिक्त काय वाद आहेत का, असं काय तुमच्या संपर्कात किंवा बोलण्यात आलं का? आणि गेले महिनाभर मग तुम्ही राहत कुठं होता?
मी गेल्या महिन्यापासून, मी गेल्या 25 तारखे 25 एप्रिलपासून मी गावाकडे, यात्रा होती त्याच्यामुळे आम्ही गावाकडे गेलो होतो. 27 एप्रिलला ते आले तिकडं, 27 एप्रिलपासून ते कामावर नाहीत. मी त्यांना विचारलं तुम्ही का सुट्टीवर आहे, का सुट्टीवर आहे, तर त्यांनी सांगितलं, ते काही सांगत नव्हते. एक दोनदा फक्त म्हणले मी बाहेर चाललोय, बारामतीला चाललोय, एवढ्या व्यतिरिक्त काय नाही. ते गेले 15 दिवसात तर एवढ्या येड्यासारखे करत होते की काय सांगायचं नाही. तरी पण आम्ही नाही का ते तसे करतात म्हणून मी बाकीचा त्यांना वैयक्तिक कोणताही त्रास दिला नाही माझा कोणता
इतर ठिकाणी काही तुम्ही शोध घेतला का त्यांचा, कोणाकडे गेलेत वगैरे काय वाटतं का? यापूर्वी पण ते अशा पद्धतीनं बेपत्ता झाले होते आणि त्याचे तक्रारी देखील पोलीस ठाण्याला दाखल आहेत अशी पण माहिती आता पोलिसांकडे मिळाली.
याच्यापूर्वी पण ते गेले होते, पण ते असं नव्हतं ना गेले की कुठली चिठ्ठी ठेवून त्यांना कोणी धमकी देऊन, ते मग आमचा वैयक्तिक प्रॉब्लेम होता घरचा, त्याच्यामुळे ते गेले होते. गेल्या गेल्या 2-4 वर्षामध्ये पण गेले होते, पण त्यांना असं नाही. आता मला जास्त भीती वाटते, कारण माझ्या नवऱ्याला काय झाल्यावर मी पियायचं काय घेऊन बसू आणि ह्या कर्मचाऱ्याचं मी काय घेऊन बसू, त्याच्यामुळं मला बाकीचं काय माहिती नाही. मला माझा नवरा पाहिजे, नाही नवरा भेटला तर मी आणि माझी पोरं इथं पोलीस स्टेशन समोर येऊन आमच्या आम्ही ठरवू काय करायचं.
केमधारे यांच्या ज्या पत्नी आहेत त्यांनी काल इंदापूर पोलीस स्टेशनला जी तक्रार दिली आणि पत्रकारांना जी पत्रकार परिषदेमध्ये माहिती सांगितली, तर ती आपण ऐकलं बघा कशा पद्धतीनं. सदर प्रकरण हे गंभीर आहे. जोपर्यंत केमधारे हवालदार सापडत नाही तोपर्यंत या गोष्टीचा छडा लागू शकत नाही की म्हणजे नेमकं ही घटना काय आहे आणि कशावरून घडलेली आहे, याच्यात कोण कोण सामील आहे, काय काय विषय आहे, हे जोपर्यंत केमधारे सापडत नाही तोपर्यंत हे याचं कोडं उलगडणं कठीण आहे. आता याच्यामध्ये पोलीस अधीक्षक संदीप सिंह गिल यांनी देखील आता एंट्री झालेली आहे. यांची देखील काल एबीपी माझा असेल, झी 24 तास असेल, अशा 3-4 चॅनलला मोठ्या न्यूजला ह्या बातम्या लागल्या. तसंच छोट्या मोठ्या सगळ्या युट्यूब चॅनलने देखील याच्या बातम्या केल्या होत्या. या गोष्टीची म्हणजे अंतर्गत वादाची पोलीस अधीक्षकांनी गंभीर दखल घेतलेली आहे. त्यातच हे जे केमदारे जे आहेत हे काही दिवसापूर्वी SP साहेब म्हणजे संदीप सिंह गिल साहेब यांना देखील जाऊन भेटलेले, त्यांना देखील सविस्तर कहाणी सांगितली असं त्यांच्या पत्नीनं सांगितलेलं आहे केमदार यांच्या. तर तिथं नेमकं SP साहेबांनी काय आश्वासन दिलं होतं आणि ते आश्वासन देऊन देखील पुढे हा प्रकार घडला, ह्या देखील गंभीर आहे. आता ही न्यूज जवळपास गृहमंत्री, महाराष्ट्राचे जे मुख्यमंत्री आणि गृहमंत्री त्यांच्यापर्यंत थेट जाऊन पोहोचलेले आहे. आता याच्यामध्ये पुणे ग्रामीणचे SP साहेब काय कारवाई, कोणावर कारवाई करतेत का काय नेमकं ते प्रकरण, आता जोपर्यंत केमधारे सापडत नाही तोपर्यंत या गोष्टीचा उलगडा होणार नाही. तर अशाच आपल्यापर्यंत नवनवीन अपडेट पोहोचवण्यासाठी Bhimrao Kadale Patil या युट्यूब चॅनलला आपण लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर आज एवढंच. कॅमेरामन अनिकेत समी, Bhimrao Kadale Patil, BKP Marathi, Indapur, Pune.